नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक मोठा धक्का बसला आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. नुकताच इंडिया टुडे ग्रुपने एक सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये देशातील सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्र्यांची यादी जाहीर केली आहे. पण त्या यादीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शेवटून तिसऱ्या क्रमांकावर आले आहेत. त्यांना केवळ 1.9% जनतेनेच मतदान केलं आहे. आणि अशाच प्रकारचा दुसरा एक सर्वे आता प्रत्येक राज्यामध्ये सुद्धा केला होता. त्या सर्वेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंना मोठ्या प्रमाणात धक्का बसला आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील जनतेने त्यांना नाकारलेलं आहे. या सर्वेनुसार टॉप 10 मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये एकनाथ शिंदेंचा समावेश नाही. महाराष्ट्रासारख्या विकसित राज्याच्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची बाब आहे, कारण महाराष्ट्र हे देशातील प्रगत राज्य समजलं जातं. येथील मुख्यमंत्र्याचा मान देशामध्ये खूप जास्त असतो, परंतु एकनाथ शिंदेंचा 10मध्ये सुद्धा समावेश झालेला नाही. या यादीमध्ये प्रथम क्रमांकावर ओरिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर योगी आदित्यनाथ आहेत. विशेष म्हणजे या यादीमध्ये 10व्या क्रमांकावर ममता बॅनर्जींचा समावेश झाला आहे, परंतु एकनाथ शिंदेंचा समावेश या यादीमध्ये नाही. महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना पूर्णपणे नाकारलेलं आहे. आता नेमकं येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता काय करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री व्हावेत का? तुमचं यासंबंधी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.